देशात कधी नव्हे असा अभूतपूर्व प्रसंग संपूर्ण देश पाहतोय. या देशात भाजप आणि संघाचं जे सरकार आहे ते एक मोठं संकट आहे आणि या संकटाच्या विरोधात सातत्याने रान पेटवणारे, ज्या शक्तींच्या विरोधात बोलण्यासाठी अगदी मंत्री असतील आणि इतर पदाधिकारी असतील ते घाबरतात, असे असताना सुद्धा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी सातत्याने जनतेमध्ये जाऊन या सगळ्या प्रश्नांची मांडणी करत असतात. त्यांच्या सभांना प्रचंड प्रतिसाद मिळतोय. महाराष्ट्रभर वंचित बहुजन आघाडी ही एक दखलपात्र शक्ती आहे हे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सिद्ध झालं होतं आणि आता सुद्धा ज्या ज्या सभा होत आहेत, ज्या ज्या बैठका होत आहेत, जे मोर्चे होत आहेत, जे आंदोलन होत आहेत, त्यामधून सुद्धा हे अधोरेखित झालेलं आहे की वंचित बहुजन आघाडीला टाळून कुठल्याही राजकीय पक्षाला आता महाराष्ट्राची सत्ता मिळवणं शक्य नाही. चार राज्यांचे निकाल आले. चार राज्यांच्या निकालामध्ये भाजपच्या बाजूने ज्या पद्धतीचा जनादेश आलेला आहे तो पाहता महाराष्ट्राच्या जनतेला अपेक्षित होतं की महाराष्ट्रामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल आणि एकूणच महाराष्ट्र विकास आघाडी जी आहे ती वंचित बहुजन आघाडीचे सुप्रीमो ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी हा पक्ष तातडीने त्यांच्याबरोबर सहभागी करून घेतील. परंतु महाराष्ट्राच्या जनतेला अद्यापही या प्रश्नाचं कोडे उकललेलं नाही की महाराष्ट्र विकास आघाडीच्या या घटक पक्षांना नेमकं कशाचा अहंकार आहे. त्यांना या देशाची लोकशाही, या देशाचं संविधान हे वाचवायचं आहे की न वाचवायचं आहे आणि एकूणच पक्ष म्हणून भाजपबरोबर लढत असताना महाराष्ट्रातली एक राजकीय शक्ती असलेल्या आणि मतदारांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असलेल्या राजकीय पक्षाला ते अद्यापही निमंत्रित का करत नाही हा प्रश्न जो आहे तो महाराष्ट्राच्या जनतेला पडलेला आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी आणि एकूणच संघ आणि भाजपला थांबवण्यासाठी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीला सर्व अहंकार सोडून तातडीने सहभागी करून घेतलं पाहिजे अशी जनभावना आहे. मला वाटते की महाराष्ट्र विकास आघाडीच्या घटक पक्षाने ह्याचा विचार केला पाहिजे की जनभावनेच्या विरोधात ते आणखी किती दिवस असणार आहेत.